कोल्हापुरात युवतींसाठी विनामूल्य शौर्य जागृती प्रशिक्षण शिबीर. एक हजारहून अधिक युवतींसाठी कराटे, लाठीकाठी, बचावतंत्राचं मार्गदर्शन, शिवकालीन शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन आणि मान्यवर महिलांचं उद्बोधन. कोल्हापूरमध्ये युवतींच्या स्वसंरक्षण कौशल्यांना चालना देण्यासाठी विनामूल्य शौर्य जागृती प्रशिक्षण शिबीर आयोजित करण्यात आलं आहे. सध्याच्या सामाजिक परिस्थितीत युवतींनी स्वतःचं रक्षण करता येणं आवश्यक ठरत असल्याने हिंदू जनजागृती समिती, सव्यासाची गुरुकुलम आणि भगीरथी महिला संस्था यांच्या वतीने शिवप्रताप दिनाच्या औचित्याने हा उपक्रम राबवण्यात येत आहे. पद्माराजे गर्ल्स हायस्कूलच्या मैदानावर रविवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते सायंकाळी साडेसहा या वेळेत हे भव्य शिबिर होणार आहे. या शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे कोल्हापूरमध्ये प्रथमच एकाच वेळी एक हजारहून अधिक युवतींना स्वसंरक्षणाचं प्रशिक्षण देण्याची योजना आखण्यात आली आहे. कुशल प्रशिक्षकांकडून कराटे, लाठीकाठी तसेच कठीण प्रसंगांमध्ये उपयोगी पडणाऱ्या सोप्या बचावतंत्रांचं मार्गदर्शन दिलं जाणार आहे. त्याचबरोबर प्रगत प्रशिक्षणाची शौर्य वाढवणारी प्रात्यक्षिकेही सहभागी युवतींसाठी आकर्षक ठरणार आहेत. प्रत्येक सहभागीला प्रशस्तीपत्र प्रदान केलं जाईल. या कार्यक्रमाचा आणखी एक अद्वितीय भाग म्हणजे सकाळी दहा ते रात्री सात या वेळेत दुर्मिळ शिवकालीन शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन, शिवकालीन युद्धकलेचं प्रात्यक्षिक तसेच संरक्षण, सैन्यदल आणि सामाजिक क्षेत्रात मोलाचं योगदान दिलेल्या मान्यवर महिलांचे प्रेरणादायी उद्बोधनही या शिबिरात घेण्यात येणार आहे. शिबिरासाठी नाव नोंदणी अनिवार्य असून निवड समितीकडून दूरध्वनीवर संपर्क आल्यावर प्रवेश अंतिम समजला जाणार आहे. जागा मर्यादित असल्याने वेळेवर पोहोचण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. सहभागी युवतींनी स्वतःची पाण्याची बाटली घ्यावी, तसेच शक्यतो पांढरा चुडीदार आणि भगवी ओढणी परिधान करावी असंही आवाहन करण्यात आलं आहे. शिबिरासाठी दुपारी पावणे दोन वाजता प्रवेशाची व्यवस्था असून अल्पोपहार आणि चहाची सोय उपलब्ध राहील. नोंदणीसाठी ऑनलाईन फॉर्म उपलब्ध करून देण्यात आला असून अधिक माहितीसाठी सत्तर वीस एकाहत्तर शून्य चार साठ या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन आयोजकांनी केलंय. युवतींच्या सुरक्षितता, स्वसंरक्षण आणि आत्मविश्वास वृद्धीसाठी हे शिबिर महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.